त्यांना हाकलण्याची भाषा केली जाते. या सगळ्या बाबतीत राष्ट्रवादी म्हणून आपली काय भूमिका आहे?
नाही, असं आहे, आज छगन भुजबळ साहेब या Maharashtra तल्या महायुतीतले सगळ्यात सिनियर नेते आहेत आणि ज्याप्रमाणे संजय गायकवाडची जी क्लिप व्हायरल झालेली आहे, असं मला असं वाटतं की एका आमदाराने एका ज्येष्ठ मंत्र्याबद्दल असं बोलणं हे काही आपल्या Maharashtra च्या संस्कृतीला न शोभणारं स्टेटमेंट आहे.
मोबाईल खालतं घे, मोबाईल खालतं घे. भाई, मोबाईल खालतं घे ना. बूम वरतं घे, बूम वरतं घे.
म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे त्या शाळेमध्ये आमदार संजय गायकवाड मोठे झाले त्या शाळेचे प्रिन्सिपॉल माननीय छगन भुजबळ साहेब राहिलेले आहे. ते तर असं कधी बोलत नाहीत. कोणाबद्दल जर बोलायचं आहे तुम्ही राजकीय दृष्ट्या काही बोलू शकता, पण असं खालच्या लेवलवर जाऊन असं शिवीगाळ करणं हे काही एका आमदाराला शोभत नाही. जर यांनी माफी नाही मागितली तर जर आमच्या वरिष्ठ लोकांनी जर सांगितलं की बा यांच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायचं तर आम्ही आंदोलन सुद्धा करायला मागं पुढं पाहणार नाही. कारण असा विषय आहे की आज या महायुती या Maharashtra मध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याकरिता म्हणून अग्रेसर एकनाथ शिंदे साहेब झालं, देवेंद्र फडणवीस साहेब झाले, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार झाले, जनतेसाठी अहोरात्र झटून राहिले का Maharashtra ला परत गतवैभव प्राप्त करण्यासाठी.
मोबाईल खाली करू, मोबाईल.
आणि असा मिठाचा खडा टाकणं एका आमदाराने आणि जे आमच्याबरोबर महायुतीत आहेत जे हाऊसमध्ये एकमेकाचा चेहरा बघणार आहेत, असं यांनी नाही करायला पाहिजे. त्यांनी भुजबळ साहेबांची माफी मागायला पाहिजे, अशी माझी आणि आमच्या पक्षाची एक काय म्हणतात त्याला विनंती आहे.
त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की भुजबळ साहेब हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीची चर्चा आहे. काय?
अहो, आता एक इलेक्शनची वेळ आली आहे, ते जसं बदकं आपलं काय म्हणतात त्याला बेडकं कसं बाहेर निघतात पावसाळा आला की, तसं अंजली दमानिया बाहेर निघालेले आहे. आता काही बोलून राहिलं त्याच्यावर तर भुजबळ साहेबांनी सांगितलं ना, त्यांना कुठून माहीत झालं मलाच नाही माहीत म्हणे. ते काय ज्योतिष्य आहेत का त्या? का आता काहीतरी ब्लॅकमेलिंगचं काम करायचं म्हणून ते करून राहिले, बाकी काही नाही. त्यांना कोणी महत्त्व देत नाही आणि तुम्ही सुद्धा महत्त्व देऊ नका.